नमस्कार. देविका सत्या आणि मीराला नाही नाही ते बोलत असते. त्यावेळेला मीरा देविकाला म्हणते, देविका कोणाच्या जीवावरती तू उड्या मारतेस? स्वतःच्या मनाला विचार. तुझ्या सासूबाई तरी आता तुझ्या बाजूने आहेत का? जरा विचार केलास तर बरं होईल. तेव्हा लगेच देविका बोलते, असं का बोलतेस तू? आई माझ्याच बाजूने आहेत. त्यावेळेला निरूपा बोलते, ए पनवती, काही बोलू नकोस. तेव्हा मीरा बोलते, गप्प बसा हो बाईसाहेब, देविकाला दिसत नसलं ना तरीसुद्धा आम्हाला सर्वांना दिसतंय. आता देविकासुद्धा दिसून नसल्यासारखं करते तेच कळत नाही. तेव्हा लगेच देविका बोलते, तुझं म्हणणं तरी काय आहे? हे बघ, मला काहीच समजत नाही तू काय बोलतेस ते, जरा विचार कर. त्यावेळेला लगेच देविका बोलते, गप्प बस. त्यावेळेला मीरा बोलते, ठीक आहे गप्प बसते, काहीच हरकत नाही, मला तर आता काहीच बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे देविका, तुला या घरात काडीचीही किंमत नाही हे तुला समजत नाही का? अगं माझ्यासारखीच अवस्था झाली आहे तुझी. तेव्हा मात्र निरूपा बोलते, काही बोलू नकोस. त्यावेळेला लगेच देविका बोलते, काय चुकतंय आई तिचं? ती रिया आल्यापासून तुम्ही सारखं रिया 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 करत असता, एकदा तरी तुम्ही माझं कौतुक केलं का? आई स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा मात्र निरूपा बोलते, देविका तुला काही गोष्टी कळत नाहीत. तेव्हा सत्या बोलतो, अगं हो देविका, तुझा जर का बाप फॉरेनवरून आला असता आणि या निरूपाच्या घशात सगळी प्रॉपर्टी घातली असती ना, तर निरूपाने तर तुझं कौतुक करून करून तिचं तोंडच दुखलं असतं, पण निरूपा मात्र थांबली नसती. तेव्हा मात्र निरूपा बोलते, सत्या उगाच काही बोलू नको. तेव्हा लगेच देविका बोलते, काय चुकीचं बोलतोय तो आई? काहीच चुकीचं बोलत नाही आहे. खरं सांगायचं तर माझंच चुकलं आई, की मी तुमच्यावरती विश्वास ठेवला. तुमच्यावरती जर का आई मी विश्वास ठेवला नसता ना तर बरं झालं असतं. तुम्ही तर खोटारड्या निघालात, एक नंबरच्या खोटारड्या. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग येतो आणि निरूपा बोलते, पुरे झालं, खरं सांगायचं तर मला अजिबात या गोष्टीवरती बोलायचं नाही. तेव्हा लगेच निरूपा मोठ्याने बोलते, तुझा याच्यावरती विश्वास आहे? त्यावेळेला लगेच मोठ्याने सत्या बोलतो, तिचा माझ्यावरती विश्वास आहे की नाही मला माहिती नाही, पण तिचा बाप बाप श्रीमंत नाही एवढं मात्र मला माहिती आहे. हे ऐकून देविका बोलते, बस झाला सत्या, उगाच शहाणपणा करू नकोस. आता त्या रियाला जाऊन आहे ना मी बघतेच, ती रिया जास्त शहाणपणा करते ना, आईंच्या पुढे पुढे करते ना. तेव्हा मात्र निरूपाला खूप राग अनावर होतो आणि निरूपा देविकाच्या सनसनीत कानाखाली मारत बोलते, देविका काही काही गोष्टी तुला कळत नाही आहेत. देविका तुला जर का समजलं असतं ना तर तू अशी वागलीच नसतीस. अगं तुझ्या वडिलांकडून तर काहीच मिळत नाही आपल्याला, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव देविका, आता तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस.
देविका प्लीज जरा विचार कर. तेव्हा मात्र देविका बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही आई. आज त्या मुलीसाठी तुम्ही माझ्यावरती हात उचललात, आज त्या मुलीसाठी तुम्ही माझा अपमान केलात, हे मी कधीच विसरणार नाही आई. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका बोलते, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही आई, तुम्ही सुद्धा मला पूर्णपणे डावलत. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, तुला काही गोष्टी समजत नाहीत देविका, जर का तुला समजल्या असत्या तर तू अशी वागलीच नसतीस. प्लीज देविका स्वतःला शांत कर. तेव्हा देविका तिच्याकडे बघतच राहते. इकडे मात्र सुधाकर सत्याला म्हणत असतात, सत्या अरे जरा तू तरी शांततेने घे. तेव्हा सत्या म्हणतो, मी तर शांततेनेच घेतोय, पण आजपर्यंत मलाच या घरात अपमानित व्हायला झालंय. प्रत्येक वेळेला मी ही गोष्ट अजिबात सहन करणार नाही. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, हे बघ मगाशी माझ्या आणि माझ्या सुनेमध्ये भांडण लावलंस, असं का वागतोयस तू? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, एक मिनिट सासूबाई, यांनी काहीच केलं नाही, उलट देविकालाच तुमचा खरा चेहरा समजला आणि म्हणूनच कदाचित देविका असं वागली. आई खरं सांगायचं तर तुमचंच चुकलंय, तुम्ही असं का वागता तेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर आई तुमचं वागणंच चुकीचं आहे. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही, आता हा विषयच ताणायचा नाही, आता हा विषय इथल्या इथे थांबला. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, हा विषय इथल्या इथे नाही थांबला आई, तुम्ही मगाशी माझ्यावरती हात उचललात, कोणासाठी? या रियासाठी. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हवं तर मी तुझी माफी मागते, पण प्लीज शांत हो. खरं सांगायचं तर आता उगाच वाद वाढवू नकोस. तेव्हा मात्र देविका बोलते, काही शांत होणार नाही. त्यावेळेला पंकज बोलतो, आई तू असं का केलंस? मम्मा तुला असं करायची गरजच काय होती? तेव्हा सत्या बोलतो, बघितलंस काय निरूपा, बघ बघ बायकोचा बैल बोलला. अगं तू तर ह्यांच्या पाठीकडनं फिरत होतीस ना देविका देविका करत, पण आज तू देविकाच्या एक थोबाडी दिलीस लावून, तर पंकजने तुला जाब विचारला की नाही बघ. तेव्हा लगेच पंकज बोलतोय, तू गप्प बस ना, तू कशाला भांडणं लावतोस? त्यावेळेला मीरा सत्याला बोलते, अहो चला आपल्याला खूप महत्त्वाचं काम आहे, यांचं काय चालूच राहणार आणि तसंही यांच्यामध्ये न पडलेलंच बरं. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सत्या मोठ्याने बोलतो, निरूपा आता बघ कशी भांडणं होतात ती घरात, नाही ना तुझ्यापासून ही देविका लांब गेली तर नावाचा सत्यजित नाही मी.
तेवढ्यात मात्र निरूपा मोठ्याने ओरडते, पनवती तू निघ बघू इथून. आणि तेव्हा सत्यजित आणि मीरा तिथून निघून गेलेले असतात. त्यावेळेला निरूपा देविकाजवळ जाते. त्यावेळेला देविका निरूपाला म्हणते, प्लीज लांब राहा, यापुढे मला तुमच्याशी अजिबात बोलायचं नाही आई. तुम्ही माझा अपमान केलात, मी कधीच विसरणार नाही. तेव्हा मात्र निरूपा देविकाकडे बघत राहिलेली असते. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, अगं देविका ती तुझी माफी मागतीये ना, अगं माफ कर ना तिला, कशाला विषय ताणतेस. त्यावेळेला लगेच देविका बोलते, बाबा त्यांनी माझ्या कानाखाली मारले या या गोष्टीचा मला राग आला नाही, तर त्या माझ्याशी कशा वागल्यात हे तुम्ही बघितलं ना बाबा. बाबा काही झालं तरी त्यांचं हे वागणं मी अजिबात सहन करणार नाही, त्यांचं हे वागणं चुकलंच बाबा. त्यावेळेला मात्र सत्यजित खूपच निरूपा देविकाला म्हणत असते, देविका गं ऐकून तरी घे. त्यावेळेला देविका तिथून निघून जाते. त्यावेळेला पंकज निरूपाला बोलतो, मम्मा तू आज असं का वागलीस, तू देविकाला नाराज केलंस, मम्मा असं करायची काय गरज होती. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, बबड्या अरे असं काय करतोस, अरे तू तरी समजून घे ना बबड्या, अरे तुला तर माहिती आहे ना तुझं काय चाललंय ते, म्हणून कुठून पैशाची सोय होते का हे बघत होते, पण या देविकाला कोण समजवणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविका निरूपापासून कायमची लांब जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.